श्रीमद भगवद्गीता अध्याय क्रमांक अठरावा, श्री ज्ञानेश्वरी, ओवी क्रमांक बाराशे एक पासून पुढे. पै चेईले यानंतरे आपुले एकपण उरे, तेही तोवरी स्फुरे तयासीची जैसे. का प्रकाशता अर्कू तोची होय प्रकाशकू, तयासी अभेदा द्योतकू तोची जैसा. तैसा वेद्यांच्या विलयी केवळ वेदकू उरे पाही, तेने जाणावे तया तेही हेही जो जाणे तया अद्वयपण आपुलिया. जाणती ज्ञप्ती जे धनंजया ते ईश्वरची मी हे तया बोधासी ये. मग द्वैता द्वैतातीत मीची आत्मा एक निभ्रांत, हे जाणोनी जाणणे जेथ अनुभवी रिघे. तेथ चेईले या एकपणे दिसे जे आपुलया आपण, तेही जाता नेनो कोण होई जे जेवी. का डोळा देखितिये क्षणी सुवर्ण सुवर्णी नाटिता होय आटणी, अलंकाराची ही नाना लवण तोय होये, मग क्षारता तोयत्वे राहे, तेही जिरता जेवी जाये झाले पण ते. तैसा मी तो हे जे असे ते स्वानंदानुभव समरसे, का लवूनिया प्रवेशे मजची माझी आणि तो हे भास जेथ जाये. तेथे हे मी कोणासी आहे ऐसा मी ना तो तिये समाये माझ्याची रूपी. जेव्हा कापूर जळो सरे तयाची नाम अग्निपुरे, मग उभयता ती उरे आकाश जेवी. का धाडलिया एका एकू वाढे तो शून्य विशेखू, तैसा आहे नाहीचा शेखू मीची मग आथी. तेथ ब्रह्मात्मा ईशू यया बोला मांडे सौरसू, न बोलणे याही पैसू नाही तेथ, न बोलणे ही न बोलोनी ते बोली जे तोंड भरुनी. जाणीव नेणीव नेनोनी जाणी जे ते, तेथ बुजी जे बोधू बोधे आनंदू घेपे आनंदे. सुखवरी नुसधे सुखची भोगी जे, तेथ लाभू जोडला लाभा प्रभा अलिंगिली प्रभा. विस्मयो बुडाला उभा विस्मया माझी. शमू तेथ सामावला विश्रामू विश्रांती आला, अनुभव वेडावला अनुभूतीपणे. किंबहुना ऐसे निखळ मी पण जोडे तया फळ, सेवुनी वेली वेल्हाळ क्रमयोगाची ते. पै क्रमयोगी किरीटी चक्रवर्तीच्या मुकुटी, मी चिद्रत्न ते साठो वाटी होय तो माझा. की क्रमयोगा प्रासादाचा कळसू जो हा मोक्षाचा, तयावरील अवकाशाचा उवाव झाला तो. नाना संसार अडवी क्रमयोग वाट बरवी, जोडिली ते मदैक्य गावी पैठी झाली से. हे असो क्रमयोग योगे तेने भक्ती मी स्वानंदोदधी वेगे ठाकिला की ना. हा ठायवरी वसुवर्मा यो क्रमयोगी आहे महिमा म्हणून वेळोवेळा तुम्हा सांगतो आम्ही. पैदेशे काळे पदार्थे साधूनी घेईजे माते तैसा नव्हे मी आयते सर्वांचे सर्वही. म्हणून माझ्या ठाये जाचावे न लगे काही मी लाभे ये उपायी साचची गा. एक शिष्य एक गुरु हा रुढला साच व्यवहारू तो मत्प्राप्ती प्रकारू जाणावया. अगा वसुधेच्या पोटी निधान सिद्ध किरीटी वन्नी सिद्ध काष्ठी ओहा दूध परी लाभे ते असते तया कीजे उपाया ते येर सिद्धची तैसा येथे उपायी मी. हा फळ ही वरी उपाऊ कापा प्रस्तावितसे देऊ हे पुसता तरी अभिप्राऊ येथींचा ऐसा. जे गीतार्थाचे सांगावे मोक्षोपयाय पर आघवे आन शास्त्रोपायकी नव्हे प्रमाणसिद्ध. वारा आभाळची फेडे वाचूनी सूर्या ते न घडे का हा तू बाबुळी धाडी तोय न करी. तैसात्मदर्शनी आढळू असे अविद्येचा जो मळू तो शास्त्रनाशी येरू निर्मळू मी प्रकाश स्वये. म्हणून या गव्हीची शास्त्रे अविद्या विनाशाची पात्रे वाचोनी न होती स्वतंत्रे आत्मबोधी. तया अध्यात्मशास्त्रासे जै साचपणाची ये पुसे तै येई जे जया ठायासी ते हे गीता. भानुभूषिता प्राचिया सतेजा दिशा गविया तैसी शास्त्रेश्वरा गीता या सनाथे शास्त्रे. हे असो येणे शास्त्रेश्वरे मागा उपाय बहुवे विस्तारे सांगितला जैसे करे घेऊ आत्मा. परी प्रथम श्रवणासवे अर्जुनासी विपावे हे फावे हा भाऊ सकवने सकनवे धरुणी श्रीहरी. तेची प्रमेय एक वेळ शिष्ये होआवया अढळ सांगतसे मुकुल मुद्राता. आणि प्रसंगे गीता ठाऊया संपता म्हणून दावी आद्यंता एकार्थत्व. जे ग्रंथाच्या मध्यभागी नानाधिकार प्रसंगी निरूपणानेगी सिद्धांती केले तरी तेतुले ही सिद्धांत ये शास्त्री प्रस्तुत हे पूर्वापार नेनत कोणी जैमानी. ते महासिद्धांताचा वांका सिद्धांत कक्षानेका भिडवूनी आरंभू देखा संपवितु असे. येथ अविद्या नाशू हे स्थळ तेने मोक्षोपादान फळ या दोही केवळ साधन ज्ञान हे इतुलेची नाना परी निरूपिले ग्रंथ विस्तारी ते आता दोही अक्षरी अनुवादावी म्हणून उपेयही हाती जालया उपाय स्थिती देव प्रवर्तले ते पुढती येणेची भावे. मग म्हणे गा सुभटा तो क्रमयोगिया निष्ठा मी होनी होय पेठा माझ्या रूपी स्वकर्माच्या चौख चोखवळी मज पूजा करुनी भली तेने प्रसादे आकळी ज्ञाननिष्ठे ते ते ज्ञाननिष्ठा जेथ हात वसे तेथ भक्ती माझी उल्हासे तिया भजन समरसे सुखिया होय. आणि विश्वप्रकाशितया आत्मया मज आपुलिया अनुसरे जो करुनिया सर्वत्रता. हे सांडुनी आपला डळ लवणाश्रयी जळ का हिंडोनी राही निश्चळ वायुव्योमी. तैसा बुद्धिवाचा काये जो माते आश्रयोनी ठाये तो निषिद्धेही विपाये कर्मे करू. परिगंगेच्या संबंधी बिदी आणि महानदी एक तेवी माझ्या बोधी शुभाशुभांसी. का भावने आणि घुरे हा निवाडू तवची सरे जव न घेपती वैश्वानरे कवळोनी दोन्ही नाना पांचिके आणि सोहळे हे सोनया तवची आले जव परिसु अंग मेळे एकवटीना. तैसे शुभाशुभ ऐसे हे तवची वरी आभासे जव एकूण प्रकाशे सर्वत्र मी. अगा रात्री आणि दिवो हा तवची व द्वैत भावो जव न गिरिगिजे गावो गभस्तीचा. म्हणून माझ्या भेटे तयाची सर्व कर्मे किरीटे जाऊनी बैसे तो पोटी सायुज्याच्या देशे काळे स्वभावे वेचू जयान संभवे ते पद माझे पावे अविनाश तो. किंबहुना पंडुसुता मज आत्मयाची प्रसन्नता लाहे तेने न पविजता लाभू कवनु असे. या कारणे गा तुवा इये सर्व कर्मा पुलिया माझ्या स्वरूपी धनंजया संन्यासु की जय. परी तोची संन्यासू वीरा करणीयेचा झने करा आत्मविवेकी धरा चित्तवृत्ती हे. मग तेने विवेक बळे आपणपे कर्मा वेगळे माझ्या स्वरूपी निर्मळे दुःखी देखिजेल. आणि कर्माची जन्मभोये प्रकृती जे का आहे ते आपणाहुनी बहुवे देखसी दुरी. तेत प्रकृती आपणया वेगळी नुरे धनंजया रूपे विनका छाया जयापरी. ऐसेने प्रकृती नाशू जालया कर्मसन्यासू निपजेल नायासू सकारणू. मग कर्म जात गेलया मी आत्मा उरे आपण पया तेत बुद्धी घापे करुनिया पतिव्रता.
बुद्धे अनन्य येणे योगे मज माझी जैरिगे तै चित्त चित्त त्यागे मातेची भजे. ऐसे चैत्य जाते सांडिले चित्त माझ्या ठाई जडले ठाके तैसे वहिले सर्वदा करी. मग अभिन्ना इया सेवा चित्त मियांची भरेल जेव्हा माझा प्रसादू जाण तेव्हा संपूर्ण जाहला. तेथ सकळ दुःखधामे भुंजी जती जिये मृत्युजन्मे तिये दुर्गमेची सुगमे होती तुझ. सूर्याचे निसावाये डोळा सावाईला होये तै अंधाराचा आहे पाडू तया. तैसा माझे निप्रसादे जीव कवनो जयाचा उपमर्दे तो संसाराचे निबाधे बागुले केवी. म्हणून धनंजया तू संसार दुर्गती इया तरसील माझिया प्रसादास्तव. अथवा न अहंभावे माझे बोलणे हे आघवे का ना मनाचिये शिवे निधीसी टेको. तरी नित्यमुक्त अव्ययो तू आहासी ते होनी वावो देह संबंधाचा घ्यावो वाजेलांगी. जया देह संबंधा तू प्रतिपदी आत्मघातू भुंजता उसंतू काहीची नाही. एवढे निदारुणे निमने निविन निमने पडेल जरी बोलणे नेघेसी माझे. पथ्यद्वेषिया पोषी ज्वरू का द्वीपद्वेषिया अध अहंकारू विवेकद्वेष अहंकारू पोषुनी तैसा. स्वदेहा नाम अर्जुनु परदेहा नाम स्वजनु संग्रामा नाम मलिनु पापाचारू. इया मत्या पुलिया तिघा तीन नामे यया ठेवूनिया धनंजया न झुंज ऐसा. जीवा माझी निष्टंकू करीसी जो आत्यंतिकू तो वाया धाडील नैसर्गिकू स्वभावोची तुझा. आणि मी अर्जुन अर्जुनो हे आत्मिक यया वधू करणे हे पातक हे माया वाचुनी तात्विक काही आहे. आधी झुंजार तुआ होवावे मग झुंजावया शस्त्रे घेयावे का न झुंजावया करावे देवांगन. म्हणून न झुंजणे मनसी ते वायाने ना मानु लोकपणे लोकदृष्टीही. तरी न झुंजे ऐसे निष्टंकीसी जे मानसे ते प्रकृती अनारिसे करविलची. पै पूर्वे वाहता पाणी पविजे पश्चिमेचे वाहनी तरी आग्रहोची उरे ते आणि आपुलिया लेखा. का साळीचा कनु म्हणे मी नुगवे साळीपणे तरी आहे अनकरणे स्वभावासी. तैसा क्षात्र संस्कार सिद्धा प्रकृती घडिलासी प्रबुद्धा आता नुठी म्हणसी हा धांदा परी उठवी जसीची तू. पै शौर्य तेज दक्षता एवमादिक पंडुसुता गुण दिधले जन्मता प्रकृती तुझ. परितयाचिया समवाया अनुरूप धनंजया न करिता उगलिया नयेल असो. म्हणून तीही गुण बांधिलासी तू कोदंड पाणी त्रिशुद्धी निगसी वाहनी क्षात्राची या. ना हे आपुले जन्ममूळ न विचारितची केवळ न झुंजैसे अढळ व्रत जरी घेसी तरी बांधोनी हात पायी जो रथी घातला तोही तो न चले तरी जाई दिगंता जेवी. तैसा तू आपुलियाकडुनी मी काहीच न करी म्हणोनी ठासी परी भरवसेनी तूची करीसी. उत्तरू वैराटींचा राजा पळता तू का निघालियासी झुंजा हा क्षात्र स्वभाव तुझा झुंजविल तुझ. महावीर अकरा अक्षौहिणी तुवा एके नागविले रणांगणी तो स्वभाव कोदंड पाणी झुंजविल तू ते. हा गा रोगू काई रोगिया आवडे दारिद्र्य दारिद्रिया परिभोग विजय बळिया अदृष्टे जेने. ते अदृष्ट न अनारिसे न करील ईश्वर वशे तो ईश्वरूही असे हृदयी तुझ्या. सर्व भूतांच्या अंतरी हृदयी महा अंबरी चिदवृत्तीच्या सहस्र करी उदयला असे जो. अवस्थात्रय तिन्ही लोक प्रकाशुनी अशेख अन्यथा दृष्टी पांथिक केवविले. वेद्योदकाच्या सरोवरी फाकता विषय कल्हारी इंद्रिय षटपदाचारी शिवभ्रमराते. असो रूपक हे तो ईश्वरू सकल भूतांचा अहंकारू पांघरो निरंतरू उल्हासत असे. स्वमायेचे आडवस्त्र लावणी एकला खेळवी सूत्र बाहेरी नटी छाया विचित्र चौऱ्याऐंशी लक्ष. तया ब्रह्मादी कीटांता अशेषाही भूत जाता देहाकार योग्यता पाहुणी दावी. ते तजे देह जया पुढे अनुरूपपणे मांडे ते भूत तया रूढे हेमी म्हणोनी. सूत सूते गुंतले तृण तृणेची बांधले का आत्मबिंबा घेतले बाळके जळी. तया परी देहाकारे आपण पेची दुसरे देखो जीव विष्कारे आत्मबुद्धी. ऐसे शरीराकारी यंत्रीभूते अवधारी वाहून हालवी दोरी प्राचीनाची. तेथ जया जे कर्मसूत्र मांडून ठेविले स्वतंत्र ते तिये तिये गती पात्र होची लागे. किंबहुना धनुर्धरा भूताते स्वर्ग संसारा माझी भुवंडी तृणे वारा. आकाशी जैसा भ्रामकाचे निसंगे जैसे लोहो वेढा रिगे तैसी ईश्वर सत्ता योगे चेष्टती भूते. जैसे चेष्टा पुलिलिया समुद्रादिक धनंजया चेष्टती चंद्राचिया सन्निधी एकी. तया सिंधू भरिते दाटे सोमकांता पाझरू फुटे कुमुदा चकोरांचा फिटे संकोचुतो. तैसे बीज प्रकृती वशे अनेके भूते एके ईशे चेष्टवी जती ते असे तुझ्या हृदयी. अर्जुन पण न घेता मी ऐसे जे पंडुसुता उठतसे जे ते तत्वता तयाचे रूप.
या लागी तो प्रकृती ते प्रवर्तविल हे निरुते, आणि ते झुंजविल तू ते न झुंजसी जरी. म्हणून ईश्वरू तो गोसावी, तेने प्रकृती हे नेमावी, तिया सुखे राबवावी इंद्रिये आपुली. तू करणे न करणे दोन्ही लावून या प्रकृतीच्या मानी, प्रकृती ही का अधीनी हृदयस्था जया. तया अहं वाचा चित्तांग देऊन या शरण रिग, महोदधी का गांग रिगाले जैसे. मग तयाचे प्रसादे सरोप शांती प्रमदे, कांतू होऊन या स्वानंदे स्वरूपीच रमसी. संभूती जेने संभवे विश्रांती जेते विसंबे, अनुभूती ही अनुभवे अनुभवा जया. तिये निजात्मपदींचा राहो होऊनी ठाकसी अव्ययो, मने लक्ष्मी हो पार्था तू गा. हे गीता नाम विख्यात सर्व वाङ्मयाचे मतीत, आत्मा जेने हस्तगत रत्न होय. ज्ञान ऐसी रूढे वेदांती जयाचे प्रौढे, वाणिता कीर्ती चोखडी पातली जगी. बुद्धयादिके डोळसे हे जयाचे का कवड कडवसे, मी सर्व द्रष्टाही दिसे पाहला जया. ते हे गा आत्मज्ञान मज गोप्याचे ही गुप्तधन, परी तू म्हणून आण केवी करू. या कारणे गा पांडवा आम्ही आपला हा गुह्य ठेवा, तुझ दिदला कनवा जाकळीलेपणे. जैसी भुलली ओरसे माय बोले बाळोद्देशे, प्रीती परी तैसे न करूची हो. ते आकाशाने गाळीजे अमृता ही साली फेडिजे, का दिव्या करवी करविजे दिव्य जैसे. जयाचे न्यंग प्रकाशे पाताळींचा परमाणु दिसे, तया सूर्य ही का जैसे अंजन सुदले. तैसे सर्वज्ञ ही मिया सर्वही निर्धारुनिया, निके होये ते धनंजया सांगितले तुझ. आता तू ययावरी निके हे निर्धारी, निर्धारुनी करी आवडे तैसे. यया देवाची या बोला अर्जुनू उगाची ठेला, तेथ देव म्हणती भला अवंचकू होसी. वाढी तया पुढे भुकेला उपरोधे मने मी धाला, तै तोची पिढे आपुला आणि दोषू ही तया. तैसा सर्वज्ञ श्री गुरु भेटली आत्मनिर्धारू, न पुसी जे जै आभारू धरुनिया. तै आपण पेची वंचे आणि पापही वंचनाचे, आपणयाची साचे चुकविले तेने. पै उगेपणा तुझिया अभिप्रायो की धनंजया, जे एक वेळ आवाकुनिया सांगावे ज्ञान. तेथ पार्थो म्हणे दातारा भले जाणसी माझी अंतरा, हे म्हणो तरी तुझ दुसरा जाणतासे काही. येर ज्ञेय हे जी आघवे तू ए ज्ञाता एकची स्वभावे, मा सूर्य म्हणून वानावे सूर्या ते काही. या बोला श्रीकृष्णे म्हणितले काय येणे, हेची थोडे गा वानने जे बुजतासी तू. तरी अवधान पगळ करुणी आणि एक वेळ वाक्य माझे निर्मळ अवधारी पा. हे वाच्य म्हणोनी बोलिजे का श्राव्य मग ऐकिजे, तैसे नव्हे परी तुझे भाग्य बरवे. कुर्मीचिया पिलिया दिठी पान्हाई धनंजया, का आकाशवाये बापिया घरीचे पाणी. जो व्यवहारू जेथ न घडे तयाचे फळची तेथ जोडे, काय दैवे न सापडे सानुकुळे. ये रवी द्वैताची वारी सारुनी ऐक्याच्या परिवरी, भोगी जे ते अवधारी. रहस्य हे आणि निरुपचारा प्रेमा, विषय होय जे प्रियोत्तमा, ते तुझे नव्हे की आत्मा ऐसेची जाणावे. आरिसाचिया देखिलया गोमटे की जे धनंजया, ते तया नोव्हे आपणया लागी जैसे. तैसे पार्था तुझे निमिषे, मी बोले आपणयाची उद्देशे, माझ्या तुझ्या ठाई असे मी तू पण गा. म्हणून जिव्हारींचे गुज सांगतसे जीवासी तुझ, हे अनन्यगतीचे मज आथी व्यसन. पै जळा आपण पे देता लवण भुलले पंडुसुता, की आघवे तयाचे होता न लजेची हे ते. तैसा तू माझ्या ठाई राखो नेनसीची काही, तरी आता तुझ काही गोप्य मी करू. म्हणून आघवीची गुढे जे पाहुनी अति उघडे, ते गोप्य माझे चोखडे वाक्य ऐक. तरी बाह्य आणि अंतरा आपुलिया सर्व व्यापारा, मज व्यापका ते वीरा विषयो करी. आगवा अंगी जैसा वायू मिळून आहे आकाशा, तू सर्व कर्मी तैसा मजसीची आस. किंबहुना आपले मन करी माझे एकायतन, माझे निश्रवणे कान भरोणी जा घाली. आत्मज्ञान चोखडी संत जे माझे रुपडी, तेथ दृष्टी पडो आवडी कामिनी जैसी. मी सर्व वस्तीचे वसवटे, माझी नामे जिये चोखडे. जितिये तिये जियावया वाटे, वाचेचिये लावी. हाताचे करणे का पायाचे चालणे, ते होय मज कारणे तैसे करी. आपुला त्वा परावा ठाये उपकरसी पांडवा, तेने यज्ञ होई बरवा याज्ञिकू माझा. हे एक एक शिकवू काही, पै सेवकै आपल्या ठाई. उर ऊनी येर सर्वही मी सेव्यची करी. तेथ जाऊनी भूतद्वेषू सर्वत्र नमवे नमीची एकू, ऐसे आश्रय अत्यंतिकू लाहसी तू माझा. मग भरले या जगातू जाऊनी तिज याची मातू, होऊन या ठाईले एकांतू आम्हा तुम्हा. तेव्हा भलती अवस्थे मी तू ते तू माते, भोगीसी ऐसे आई ते वाढेल सुख. आणि तिजे आढळ करीते निमाले अर्जुना जेथे, ते मीची म्हणून तू माते पावसी शेखी. जैसे जळींची प्रतिमा जळनाशी बिंबा, येता गाभा गोभा काही न आहे. पै पवन अंबरा का कल्लोळू सागरा, मिळता आडवारा कोणाचा गा.
म्हणून तू आणि आम्ही हे दिसता हे देहधर्मी, मग ययाच्या विरामी मीची होसी. यया बोला माझारी होय नव्हे जने करी, येतान आती तरी तुझी चान पै तुझी आन वाहने, हे आत्मलिंगा ते शिवने प्रीतीची जाती लाजने आठवणे दी. ये रवे वेद्यु निष्प्रपंचू जेने विश्वाभासू हा साचू आज्ञेचा नटनाचू काळा तेजिने, तो देव मी सत्य संकल्पू आणि जगाच्या हिती बापू मा आनेचा आक्षेपू का करावा. परी अर्जुना तुझे नि वेधे मिया देवपणाची बिरुदे सांडिली गा मी हे आधे सगळे नि तुवा. पै काजा आपुलिया राहो आपुली आपनया आनावा हे धनंजया तैसे हे की. ते अर्जुन म्हणे देवे अचाट हे न बोलावे, जे आमचे काज नावे तुझे नि एके. यावरी सांगो बैससी का सांगता भाषे ही देसी, या तुझ्या विनोदासी पारू आहे जी. कमळवना विकासू करी रवीचा एक अंशू, ते तागवाची प्रकाशू नित्य देतो. पृथ्वी निवऊनी सागर भरी जती एवढे तोर, वर्षे ते तमिशांतर चातकुकी. म्हणून औदार्या तुझे या मज निमित्त ना म्हणावया, प्राप्ती असे दिनी दानी राया कृपानिधी. तव देव म्हणती राहे या बोलाचा प्रस्ताव नोव्हे, पै माते पावसी उपाये साचची येणे. सैंधव सिंधू पडिलिया जो क्षणू धनंजया, तेने विरेचिकी उरावया कारणी काही. तैसे सर्वत्र माते भजता सर्व मी होता अहंता, निःशेष जाऊनी तत्वता मीची होसी. एवं माझे प्राप्तवरी कर्मा लागोनी अवधारी, दाविली तुझ उजरी उपायांची. जे आधी तव पांडुसुता सर्व कर्मे मज अर्पिता, सर्वत्र प्रसन्नता लाहिजे माझी. पाठी माझ्या ये प्रसादी माझे ज्ञान जाये सिद्धी, ते नेमिसळीजे त्रिशुद्धी स्वरूपी माझ्या. मग पार्था तिये ठाई साध्य साधन होय नाही, किंबहुना तुझ काही उरेची ना. तरी सर्व कर्मे आपुली तुवा सर्वदा मज अर्पिली, तेने प्रसन्नता लाधली आजी हे माझी. म्हणून येणे प्रसाद बळे नवे झुंजाचे आट आडळे, न ठाकेची एके वेळे भाळलो तुझ. जेणे सप्रपंच अज्ञान जाये एको मी गोचरू होये, ते उपपत्तीचे नि उपाये गीतारूप हे. मिया ज्ञान तुझ आपुले नाना परी उपदेशिले, येणे अज्ञान जात सांडिवियाले धर्माधर्मजे.
आशा जैसी दुःखाते व्याली निंदा दुरिते हे असो जैसे दैन्याते दुर्भगत्व तैसे स्वर्ग नरक सूचक अज्ञान व्याले धर्मादिक ते सांडोनी खा घाली अशेख ज्ञाने येणे. हाती घेऊन तो दा दोरू सांडीजे जैसा सर्पाकारू का निद्रा त्यागे घराचारू स्वप्नींचा जैसा. नाना सांडिले निकवळे चंद्रीचे धूपे पिवळे व्याधी त्यागे कडुवाळे पनमुखाचे. अगा दिवसा पाठी देऊनी मृगजळ घापे त्यजुनी का काष्ट त्यागे वन्ही त्यजीजे जैसा. तैसा धर्माधर्माचे टवाळ दावी अज्ञान जे का मुळ ते त्यजोनी त्यजी सकळ धर्मजात. मग अज्ञान निमालिया मीची एको असे अपैसया सनिद्र स्वप्न गेलया आपणपे जैसे. तैसा मी एक वाचुनी काही मग भिन्न भिन्न आण नाही सोहम बोधे तयाच्या ठाई अनन्य होय. पै आपले नि भेदे विन माझे जाणीजे जे एकपण तयाची नाव शरण मज येणे गा. जैसे घटाचे निनाशे गगनी गगन प्रवेशे मज शरण येणे तैसे ऐक्य करी. सुवर्णमणी सोनया ये कल्लोळू जैसा पानिया तैसा मज धनंजया शरण येतू. वाचुनी सागराच्या पोटी वडवानळू शरणाला किरीटी जाळूनी टाके तया गोठी वाळूनी देपा. मजही शरण रिघिजे आणि जीवित्वेची आसीजे धिक बोली इया न लजे प्रज्ञा केवी. अगा प्राकृताही राया अंगी पडे जे धनंजया ते दासी रुही की तया.